36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्री क्षेत्र वेरूळ येथील प्रसिद्धनाथ आश्रमामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. राज्यभरातून आलेल्या हजारो भाविकांनी सद्गुरू अक्काताई महाराजांचे मनोभावे पूजन करून घेतले. यावेळी प्रवचनामध्ये अक्काताई महाराज प्रवचनात म्हणाल्यात की वृक्ष हेच आपले गुरु असून आज सृष्टीतील प्रत्येक जीव हा वृक्षांमुळे जिवंत आहे. वृक्षांमुळे सर्व सृष्टीचे चक्र अनंत काळापासून सुरू आहे. म्हणून वृक्षाचे संवर्धन आणि वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. चांगलं शिक्षण, संगत, वाईट गुणांचा दुराचार, निर्व्यसन याबाबत अनेक दाखले देत आलेल्या भक्तांना सद्गुरू वाकडे महाराजांनी गुरुपौर्णिमेनिमित्ताने उपदेश दिलाय. पहाटे मच्छिंद्रनाथ यांची विधिवत अभिषेक आणि पूजन करून 56 भोग नैवेद्य अर्पण केलाय. सकाळी 10 वाजता अक्काताई महाराजांच्या भक्तांनी सर्वप्रथम श्री क्षेत्र मढी येथून आणलेल्या कावड यात्रेतील जलाने अभिषेक आणि पूजन केले. 12 वाजता महाराजांचे प्रवचन झाले आणि त्यानंतर वृक्षभेट म्हणून दिले. तसेच खानदेश नांदगाव येथून हजारो मांडे अर्थात पुरणपोळी, मसाला दूध, भजे, आमटी भात, कुरडई पापड अशा महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी Ellora heritage foundation, Jain group आणि नाथ आश्रमाच्या वतीने आलेल्या भाविकांना महाराजांचा प्रसाद म्हणून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत हजारो वृक्षांची रोपं देण्यात आली. मोठ्या उत्साहामध्ये महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सद्गुरू अक्काताई महाराजांनी तुम्हाला वृक्ष भेट म्हणून दिलेले आहे, एक प्रसाद म्हणून दिलेला आहे, तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमचं नाव सांगा अगोदर.
शकुंतला काळे. शकुंतला काळे.
हो, काय वाटतंय तुम्हाला?
हे झाडं असे खूप मिळतात, पण ह्या झाडासारखा आनंद कुठं नाही. हे झाड गुरु माऊलीच्या कृपेने मिळालं तर आम्हाला खूप आनंद भेटला.
तुम्ही या झाडाचं काय करणार?
आम्ही देवाला फुलं वाहणार, याच्यावाली पानं तोडून सनी आनंदानं घेणार, आनंद लुटू.
तुम्हाला काय वाटतंय ते हे जे महाराजांनी आज वृक्ष म्हणून भेट दिले आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? महाराजांनी प्रसाद दिला एक प्रकारे, काय वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय झाड दिल्याबद्दल आणि असं झाड म्हणजे आमच्या सोबत राहील असं वाटतं की गुरुच राहील घरी.
अच्छा, तुम्हाला काय वाटतंय ते?
अक्काताई महाराजांनी प्रसाद दिल्याबद्दल खूप छान वाटतं आणि या झाडाची खूप गरज आहे. आता श्रावण महिन्यात तर खूपच गरज आहे. त्याच्यामुळे हे झाड प्रत्येकाने, म्हणजे आम्हाला तर प्रसाद म्हणून मिळाला, प्रत्येकाने पण सुद्धा लावलं.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्ष वाटप केले, त्याबद्दल खूप चांगलं वाटतं.
आणि या वृक्षाचं तुम्ही काय करणार आता?
हे आता घरी जाऊन लावणार आहे, ते वाढवणार आहे.
अच्छा, आणि तुम्हाला काय वाटतंय की महाराजांनी आज तुम्हाला वृक्षाची भेट म्हणून दिली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिबरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.